मंगळ असेल तर लग्न करू नये, मंगळामुळं माणसाचा विवाह तुटतो, मंगळामुळं डायव्होर्स होतो, असं ॲब्सोल्युटली काही असत नाही. लक्षात घ्या. मंगळ असणं म्हणजे एक वेगळी ताकद असणं, ही ग्रहाची शक्ती असते ती. माणूस सडेतोड समोरासमोर बोलतो, रागीट तर असतोच, गॅरंटीडली असतो, पण त्याबरोबर पॉझिटिव्ह थिंकिंग आणि एक निर्णय क्षमता, ॲडमिनिस्ट्रेशन ही खूप चांगली असते. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला असले बरेच उच्च पदस्थ लोक असतात, मंगळांचा कडक असतो. त्याचबरोबर ब्रिगेडियर आहेत किंवा आर्मीमध्ये काम करणाऱ्या लोकांचा मंगळ हा कडक असतो. अनेक टॉप लेवलला पोहोचलेल्या लोकांचा मंगळ हा बघायला आपल्याला मिळतोच मिळतो. यावर खेळाडूंचे म्हणजे स्पेसिफिकली खेळाडूच्या मंगळ स्ट्रॉंग असल्याच्या माणूस खेळाडू होऊ शकत नाही. धाडस आणि शारीरिक ताकद, एन्ड्युरन्स म्हणजे भरपूर वेळ काम करण्याची ताकद, जिद्द जी आहे, हे जे आहे, हा प्रकार हा मंगळाच्या पत्रिकेमध्ये हा जास्त असतो, फोर्स जास्त असतो. त्यामुळे मंगळाची माणसं अग्रेसिव्हनेस हा जास्त असतो. त्यामुळं पत्रिका बघताना मंगळाला मंगळ का बघायला पाहिजे, या सगळ्या मेंटल, फिजिकल या सगळ्या दृष्टिकोनातून मंगळ माणूस हा खूप अग्रेसिव्ह लेवलचा असतो. पण त्याचबरोबर जे कंपॅनियनशिप जी असते ती पण तेवढीच अग्रेसिव्ह चांगली असेल तर दोघांचा विचार पटणं इझी होतं. म्हणून लग्न करताना मंगळाला मंगळ बघणं.